नमस्कार मित्रांनो, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था, अंशतः अनुदानित आणि खाजगी संस्थेच्या शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत मान्यताप्राप्त शंभर टक्के अनुदानित आदर्श कल्याणकारी शिक्षण संस्था गोरेगाव, बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था द्वारा संचालित सुगत विजाभज प्राथमिक आश्रमशाळा घोटी. विजाभज म्हणजे विमुक्त जाती भटक्या जमाती प्राथमिक आश्रमशाळा घोटी, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया. शासन निर्णय क्रमांक दिला आहे दिला आहे. अनुक्रमांक एक. पदाचे नाव पदाचे नाव दिले आहे सहाय्यक शिक्षक. पदसंख्या एक, एक जागा. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता D Ed, T E T pass. त्यानंतर आहे वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन शासनाच्या नियमानुसार. प्रवर्ग ऑब्लिक पद रिक्त होण्याचे कारण दिले आहे खुला सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त. या ठिकाणी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता ठिकाणी डी एड मागितलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी T E T paper one pass असणे आवश्यक आहे. सूचना: पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रासह दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस म्हणजेच अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज रविवारला सकाळी अकरा वाजता सुगत विजाभज विमुक्त जाती भटक्या जमाती प्राथमिक आश्रमशाळा घोटी, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया कार्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने हजर राहावे. टीप: जाणे येण्याचा प्रवास भत्ता दिला जाणार नाही. संस्था बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण बिंदू नामावली लागू नाही. अध्यक्ष, आदर्श कल्याणकारी शिक्षण संस्था, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया. जाहिरात क्रमांक दोन. पाहिजेत डॉक्टर बी आर आंबेडकर शिक्षण संस्था हिंगणघाट, रजिस्टर नंबर एफ ऑब्लिक एकशे पंधरा ऑब्लिक वर्धा, अल्पसंख्याक धार्मिक द्वारा संचालित अनुदानित. ही संस्था धार्मिक अल्पसंख्याक आहे, बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक. डॉक्टर बी आर आंबेडकर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय हिंगणघाट करिता खुल्या प्रवर्गातील सेवानिवृत्ती ऑब्लिक पदोन्नतीमुळे रिक्त पदे भरणेबाबत. पहा, सुरुवातीलाच पद रिक्त होण्याचे कारण दिले आहे, सेवानिवृत्ती किंवा पदोन्नतीमुळे पद रिक्त झाले आहे आणि खुल्या प्रवर्गातून भरल्या जाईल जागा, म्हणजेच ओपनमधून भरल्या जाईल. पदाचे नाव अनुदानित शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावी करिता, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता B A English literature B Ed, विशेष अर्हता भूगोल oblique computer software oblique hardware असल्यास प्राधान्य. पदाचे नाव दोन, खाली पहा दोन नंबरचं पद उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, पदसंख्या एकूण जागा चार आहेत. शैक्षणिक पात्रता M A Marathi B Ed, एक मराठीची जागा आहे मराठी विषयाची. दोन नंबर पहा M S C physics B Ed, दुसरी जागा फिजिक्सची आहे. तिसरी जागा पहा M S C biology B Ed, तीन क्रमांकाची जागा बायोलॉजी या विषयासाठी आहे, M S C biology B Ed. Number चार M A economics B Ed, चौथ्या नंबरची जागा आहे इकॉनॉमिक्सची. विशेष अर्हता पहा कम्प्युटर सॉफ्टवेअर ऑब्लिक हार्डवेअर असल्यास प्राधान्य. त्यानंतर खाली पहा शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसनुसार अनुज्ञेय पदे. खाली पहा शिक्षण सेवक इयत्ता पाचवीकरिता, पदसंख्या एकूण दोन जागा, शैक्षणिक पात्रता H S C science D Ed एक जागा. त्यानंतर खाली आहे H S C art D Ed एक जागा. विशेष अर्हता B A B S C कृषी पदविका असल्यास प्राधान्य. त्यानंतर आहे शिक्षण सेवक वर्ग सहावी ते आठवी करिता, त्यामध्ये पहा पदसंख्या पाच जागा आहेत. शैक्षणिक अर्हता B S C biology B Ed या दोन जागा आहेत. B S C maths B Ed या तीन जागा आहेत. त्यानंतर आहे खाली पहा पदसंख्या एकूण पाच जागा, आणखी पाच जागा आहेत. शैक्षणिक अर्हता आहे B A English literature B Ed एक जागा, B A Marathi literature B Ed एक जागा, B A Hindi literature B Ed एक जागा, बी ए किंवा B S C B P Ed एक जागा, H S C A T D एक जागा. आणि विशेष अर्हतामध्ये पहा या खाली शिक्षण सेवक वर्ग सहावी ते आठवीकरिता विशेष अर्हता सारखीच आहे दहाही पदासाठी. कृषी पदविका कम्प्युटर सॉफ्टवेअर किंवा हार्डवेअर असल्यास प्राधान्य.
सूचना. वेतन शासन नियमानुसार पात्रता असलेल्या उमेदवाराने दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस म्हणजे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसला दुपारी तीन वाजेपर्यंत सत्यप्रतीसह अर्ज कार्यालयात पाठवावे. आवश्यक मूळ प्रमाणपत्रासह मुलाखतीला स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत दिनांक दिला आहे सतरा आठ दोन हजार चोवीस म्हणजे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शनिवार सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी म्हणजे साडेदहा वाजता. स्थळ डॉक्टर बी आर आंबेडकर विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालय, हिंगणघाट, जिल्हा वर्धा. अनिल जवादे, अध्यक्ष, शाळा समिती, डॉक्टर बी आर आंबेडकर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, हिंगणघाट. जाहिरात क्रमांक तीन. पाहिजेत डॉक्टर बी आर आंबेडकर शिक्षण संस्था हिंगणघाटद्वारा संचालित, रजिस्टर नंबर एफ ऑब्लिक एकशे पंधरा ऑब्लिक वर्धा, अल्पसंख्याक धार्मिक धार्मिक अल्पसंख्याक संस्था, डॉक्टर बी आर आंबेडकर प्राथमिक शाळा हिंगणघाटकरिता खुल्या प्रवर्गातील सेवानिवृत्तीमुळे रिक्त पदे भरणेबाबत. खुल्या प्रवर्गातून सेवानिवृत्त शिक्षक झाल्यामुळे रिक्त पदे भरण्यात येत आहेत. ओपनमधून भरल्या जाईल जागा. पदाचे नाव अनुदानित शिक्षण सेवक, इयत्ता पहिली ते चौथी. एकूण पदसंख्या दोन पदे, दोन जागा. शैक्षणिक पात्रता एच एस सी सायन्स किंवा आर्ट, डी एड. प्रवर्ग खुला ओपन. विशेष अर्हता बी ए किंवा B S C, M S C I T, computer असल्यास प्राधान्य. शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसनुसार अनुज्ञेय पदे. त्यानंतर खाली पहा, अनुदानित शिक्षणसेवक, इयत्ता पहिली ते चौथी. एकूण पदसंख्या बारा पदे, बारा जागा. शैक्षणिक पात्रता एच एस सी सायन्स किंवा आर्ट, डी एड. प्रवर्ग खुला ओपन. विशेष अर्हता B A oblique B S C, M S C I T, computer असल्यास प्राधान्य. सूचना. वेतन शासन नियमानुसार आरक्षण अल्पसंख्याक संस्थांना लागू असल्याप्रमाणे पात्रता असलेल्या उमेदवाराने दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस म्हणजे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसला दुपारी तीन वाजेपर्यंत सत्यप्रतीसह अर्ज कार्यालयात पाठवावे. आवश्यक मूळ प्रमाणपत्रासह मुलाखतीला स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस म्हणजे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शनिवार दुपारी दोन तीस वाजता म्हणजेच अडीच वाजता. स्थळ डॉक्टर बी आर आंबेडकर प्राथमिक शाळा, हिंगणघाट, जिल्हा वर्धा. अनिल जवादे, अध्यक्ष, शाळा समिती, डॉक्टर बी आर आंबेडकर प्राथमिक शाळा, हिंगणघाट, जिल्हा वर्धा. जाहिरात क्रमांक चार. शिक्षक पाहिजेत. अंजुमन तालिमुल मुस्लिमीन भाषिक अल्पसंख्याक ने चालविलेल्या अंशतः अनुदानित व स्वयं अर्थसहाय्य प्राथमिक व कनिष्ठ महाविद्यालयीन तुकड्यांवर खालील दर्शविलेल्याप्रमाणे रिक्त पदे भरावयाची आहे. अनुक्रमांक दिला आहे, पद दिला आहे, शैक्षणिक पात्रता, पदसंख्या. पहा, ही तुकडी वीस टक्के अनुदानित तुकडी आहे. नाझीम मलिक प्राथमिक शाळा, शिवाजीनगर, जळगाव ही वीस टक्के अनुदानित तुकडी आहे. एक शिक्षण सेवक, पदाचे नाव शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता H S C D Ed, पदसंख्या एक जागा फुल टाईम. त्यानंतर खाली पहा, चाळीस टक्के अनुदानित तिसरी तुकडी, हाजी नूर मोहम्मद चाचा कनिष्ठ महाविद्यालय, जळगाव. एक पद आहे उर्दू प्लस इंग्लिश, शैक्षणिक पात्रता M A Urdu plus M A English B Ed, जागा आहे एक जागा फुल टाईम पायाभूत. दोन नंबर पहा, चाळीस टक्के अनुदानित, विषय आहे पद फिजिक्स, शैक्षणिक पात्रता M S C physics B Ed, एक जागा आहे सी एच बीसाठी. तीन नंबर पहा, अनुक्रमांक तीन, पद आहे केमिस्ट्री किंवा विषय केमिस्ट्रीसाठी, शैक्षणिक पात्रता M S C chemistry B Ed, एक जागा सी एच बी. त्यानंतर चार नंबर पहा, पद आहे बायोलॉजी किंवा विषय बायोलॉजीसाठी, शैक्षणिक पात्रता M S C biology B Ed, एक जागा सी एच बी. खाली पहा, शासन मान्य स्वयं अर्थसहाय्य चौथी तुकडी, एक नंबर पहा, त्यामध्ये उर्दू प्लस इंग्लिश, शैक्षणिक पात्रता M A Urdu plus M A English B Ed, पदसंख्या आहे एक जागा फुल टाईम पायाभूत. दोन नंबर पहा, फिजिक्स, शैक्षणिक पात्रता M S C physics B Ed, एक फुल टाईम जागा आहे आणि एक सी एच बी फिजिक्स विषयासाठी दोन जागा आहेत, एक फुल टाईम एक सी एच बी. त्यानंतर अनुक्रमांक तीन, विषय केमिस्ट्री, शैक्षणिक पात्रता M S C chemistry B Ed, पद संख्या आहे एक फुल टाईम जागा, एक सी एच बी आहे. त्यानंतर चार, अनुक्रमांक चार, विषय बायोलॉजी, शैक्षणिक पात्रता M S C biology B Ed, दोन जागा आहेत, एक फुल टाईम एक सी एच बी. त्यानंतर अनुक्रमांक पाच, विषय मॅथ किंवा पद मॅथ या विषयासाठी आहे, शैक्षणिक पात्रता M S C math B Ed, एकच जागा आहे, एक फुल टाईम.
अनुक्रमांक सहा, विषय इकॉनॉमिक्स, शैक्षणिक पात्रता M A Economics, M P Ed, एक जागा आहे, फुल टाईम पायाभूत. अनुक्रमांक सात, विषय आहे किंवा पद इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, I टीचं पद आहे. शैक्षणिक पात्रता M C A oblique M S C I T oblique M S C computer science, म्हणजे M S C I T किंवा M S C computer science किंवा एम सी एम. पदसंख्या आहे एक जागा, फुल टाईम. सूचना, टीप: अनुभवी व उर्दू जाणणाऱ्या उमेदवारास प्राधान्य. गरजू पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रासह दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस म्हणजेच अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार रोजी सकाळी दहा वाजता अँग्लो उर्दू कॅम्पस, प्रतापनगर, जळगाव तालुका, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. चेअरमॅन, समन्वय समिती, ए टी एम जळगाव. जाहिरात क्रमांक पाच, urgently requirement. Shri Vidyasagar junior college, Kandharwadi, taluka Kandhar, district Nanded, जिल्हा नांदेडची जाहिरात आहे ज्युनियर कॉलेजची. सिरियल नंबर वन, पोस्ट, पदाचे नाव P G T teacher. Subject पहा, विषय दिले आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ्स, चार विषय दिले आहे. क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक पात्रता M S C B Ed. Vacancy पहा, ईच ऑफ वन पोस्ट, प्रत्येकाची एक एक जागा, म्हणजेच फिजिक्सची एक जागा, केमिस्ट्रीची एक जागा, बायोलॉजीची एक जागा, मॅथ्स किंवा मॅथेमॅटिक्सची एक जागा. त्यानंतर सिरियल नंबर दोन, पोस्ट आहे, पदाचे नाव P G T teacher, subject English, English विषयाकरता, शैक्षणिक पात्रता एम ए बी एड, एक जागा. Serial number three, post peon, qualification S S C pass, vacancy पदसंख्या एकूण दोन जागा. Information note: rules and regulation applying for societies number T A D A for interview time. T A D A for interview time म्हणजे या ठिकाणी, sorry, no T A D A for interview time. Interview address: Shri Vidyasagar junior college, Kandharwadi, taluka Kandhar, district Nanded. Date चार आठ दोन हजार चोवीस म्हणजे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. Time eleven A M to five P M.
प्रिन्सिपल. सेल नंबर दिली आहे. दोन कॉन्टॅक्ट नंबर संपर्क करण्यासाठी दिले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण एकूण पाच जाहिराती पाहिलेल्या आहेत. त्यापैकी जाहिरात क्रमांक एक ते चार या चार जाहिराती आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. तर जाहिरात क्रमांक पाच दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.